थारो लेहंगो राणी गोलमोल घूमी घूमी जाए, वो थारो लेहंगो राणी गोलमोल घूमी घूमी जाए।
धडगाव तालुक्यातील सोन बुद्रुक येथील ग्रामज्ञान केंद्रात धरती आबा बिरसा मुंडा यांची जयंती उत्साहात साजरा करण्यात आली. कार्यक्रमाची सुरुवात पारंपरिक पूजनाने करण्यात आली. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी गावातील ज्येष्ठ नागरिक रोडत्या पुजारा व गोरसिंग पुजारा, तर प्रमुख पाहुणे म्हणून डॉक्टर हेमंत पावरा व डॉक्टर निलेश होते. कार्यक्रमात मान्यवरांच्या मनोगतासह ग्रामज्ञान केंद्रातील विद्यार्थ्यांचे भाषणे देखील झाली.
त्याचे शिक्षण झालंय जर्मन मिशनरी.
विद्यार्थ्यांनी भगवान बिरसा मुंडाचे पेहराव देखील केलेले होते, तर मुलींनी आदिवासी पारंपरिक पेहराव परिधान केल्याने कार्यक्रमाला पारंपरिक स्वरूप प्राप्त झाले होते. ग्रामज्ञान केंद्रातील विद्यार्थ्यांनी विविध गाण्यावर सामूहिक नृत्य करत कार्यक्रमात उपस्थित असणाऱ्यांचे मने जिंकले.
सुनो गौर से दुनिया वालों, बुरी नजर ना हम पे डालो।
आसमां में जैसे बादल हो रहे हैं।
ग्रामज्ञान केंद्रातील मुलांच्या सुप्त गुणांना वाव देण्यासाठी व आदिवासी क्रांतिकारकांची व राष्ट्रीय नेत्यांची माहिती गावकरी व विद्यार्थ्यांना व्हावी यासाठी असे प्रोग्राम करत असल्याचे संजय पावरा यांनी म्हटले.
एक जननायक म्हणजे स्वातंत्र्य सेनानी होतो यो. यो आपणो जोलो महाराष्ट्र राज्य से, तोलो झारखंड माय, झारखंड करीन राज्य से, तिना माय रांची करीन जिल्लो से आणि अलिहद गाव, इना गाव माय आपणा ओलाच खोपडा माय तेरो जन्म होईलो.
घूमी जाए वो झूमी झूमी जाए, झूमी झूमी जाए ओ झूमी झूमी जाए। थारो लेहंगो, थारो लेहंगो राणी गोलमोल घूमी घूमी जाए, वो थारो लेहंगो राणी गोलमोल घूमी घूमी जाए।